तर मी आलेलो टिकावण्याला, कारण की लिकेज झाले. आमची इथनं एक पाईपलाईन गेल्या पलीकडं, रस्त्याच्या पलीकडे गेल्या टिकावा इथं. आणि ती कसं लिकेज झाले काय माहीत. गाडी लावली ह्याच्या पलीकडे. काल व्हिडिओ आला नाही, कारण काल कार्यक्रम पण होता आमच्या पाहुण्यांचा, त्यामुळं व्हिडिओ करता आला नाही. आज व्हिडिओ सोडतो, 100% आज व्हिडिओ सोडतो. हे असं लिकेज आहे. आता हे आम्हाला उकरायला लागणार आहे सगळं. इथं पाईप फुटले ही तुम्हाला आम्ही म्हणतो ना, भवानीच्या माळाला रान आहे आमचं, ही लाईन तिकडे गेल्या. चला घेतो आता उकरून. तर इथं सगळी स्वच्छता झाली, म्हणजे स्वच्छता गेली लिकेज काढायला. आणि आमच्या साहेबांनी एक पराक्रमच केला दोर. हे बघा टिकाव येतो घुसून. आता इथनं पाईप कापायला लागणार आणि उकरायला लागणार. चला पुन्हा काम वाढलेलं आहे. एक घेऊन काय खुरपण एकसा इथलं असं गावात वगैरे काढून घेतलं लिकेज काढायला.
खुरपं पण आहे.
शिराळा जायला आता किती वेळ लागते काय माहित. चला आधी इथं लिकेज काढून घेऊया. आलो एकसा घेऊन. हा एल्बो असा कापून घेतलाय. इकडं पाईप फुटलेली ती कापून घेतल्या. आता पाईप बघून येतोय, खाली राहणार आहे पाईप 2.5 इंची, आणि कॉलर आणतो जोडून घेतोय. चला आलो लगेच घेऊन ना, पाईप घेऊन आलो परत कॉलर आणत जाऊया.
तोंडाची असली की नाही असणार आहे, आपण कापून ठेवू.
ती तोंडाची का बघतो की पाईप गावली. आता कॉलर आणि एल्बो घेऊन येतो काशीगावनं आणि जोडतो. जोडल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. परत रायबा बाजी, रायबाची आई, राधा, राधाची आई, हे जोडल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. तर झाले लिकेज काढून. ही जरा पाईप मागे सरत्या म्हणून तोपर्यंत जरा दगड लावलाय, सोल्युशन लावलं इथं. तर आता चालू करून बघितल्यानंतर कळलं आपल्याला. चला आता. तर काल आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला नाही, कारण की आमच्या पाहुण्याचा पण कार्यक्रम होता. ह्याचा काय कशा डोहाळा जेवणाचा कार्यक्रम होता. आणि त्याचबरोबर मी काल गेलेलो हजार मार्चीला, कारण की आमच्या गावातली 4 बैल होती. म्हणजे चला जाऊया बघायला. आणि जशी जागा बदललेली मग रायबाच्या आईला आत घेतलेली पलीकडच्या साईडला. तर रायबाची आई एक दिवस आणि एक रात्र इतकी वरडत होती, इतकी वरडत होती, वरडून वरडून तिचा घासा बसला शेवटी. मग म्हटलं काय करायचं काय, म्हणून पर्याय परत रायबाच्या कडेला इकडे बांधली आता रायबाच्या आईला. आणि एका दिवसात ती अशी पाक झालेली, एकदम छलकट झालेली. मग तिच्याकडेच बघू ना, इतका तिला रायबाचा लाळ आहे की तिला रायबा जवळ लागतोयच. आणि साहेब पण जरा चिडचिडपणा वाढलेला साहेबाचा, मला सारखा मारायचा. जशी तिला आत बांधली तशी अशी धावूनच माझ्या अंगावर यायचा साहेब. आता जसं याला दोन आता बांधली नाही रायबाच्या आईला, मग पाक मारायचा पण कमी आलाय. म्हणजे कुत्रं कसं अंगावर येतं का चावायला, तो असं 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 करत अंगावर यायचा. म्हणून म्हटलं बास रायबाच्या आईला घ्यावा. आणि पेतोय पण अजून तो. आणि रायबाच्या आई लईच वसरा काढते याचा, लई म्हणजे लई. तिचा कसा बसला आहे, वरडायला गेला त्याचा आवाजच येत नाही, एवढी वरडत होती. म्हणून म्हटलं घ्यावा हिच्याकडं. बघ का तुझ्या किती किती जण माया करते ते तुझ्यावर.
आणि आपले बाजीराव, हे बाजी शेट आपले व्यवस्थित झाले आता, खातीत पितीत सगळं एक नंबर. मध्ये जरा काय त्याला काय झालं काय कळालं नाही, कशाला भ्याला, ताप आला, तापामुळे जिभेला काटा आलं, मग ते एका दिवसात झाला क्लिअर, बाकी काय विषय नाही. आता बाजीच्या शिंगासनी कलर द्यायचा आहे. आज अजून एकदा पॉलिश पेपरनं काय करतो, ती जरा घासून घेतो शिंग आणि बाजीला कलर देतो. बाजी लवकरच आता एक 15 दिवसात अजून तयार होईल. तयार झालं की मैदानात येईल बाजी. एक आहे आता प्लॅन, जरा चांगला पायरा करायचा आणि मैदानात उतरायचं, बघा सक्सेस होतोय का. आणि आपली राधा, राधा आणि राधाची आई अशा एकमेकासमोर बसते त्या दोघी निवांत. ती पण वैरण खाऊन वगैरे बसली ते टंबमध्ये बघून. आता आपल्याला वैरण आणायला जायचे खालतं. तुम्हाला खालतीकडचं रान एक दोन वेळा दाखवले, आता आणि दाखवतो थोडक्यातच, कारण तिकडे वैरण आहे का बघायला जायचे, असली तर 1-2 वाजे आणणार आहे फक्त आज संध्याकाळपुरती. आणि महत्वाचा विषय, 2-3 दिवस झालं कमेंट येते भरपूर की तुम्ही खाद्याचा व्हिडिओ टाका, खाद्याचा व्हिडिओ टाका. आज शिराळा जाणार आहे आणि खाद्याचा व्हिडिओ करून आज संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत व्हिडिओ येईल. सगळी माहिती घेतो व्यवस्थित त्यांच्याकडे, त्यांचा नंबर वगैरे ते सांगतील तुम्हाला, तुम्ही आणि डिटेल त्यासनी विचारू शकता. कारण त्या खाद्यानंच बाजीला फरक पडला. अजून महिना झालेला नाही आम्ही घेऊन, ह्याच्या आधी तुम्ही म्हटलेलं एका महिन्यात बाजीत किती फरक पडतोय बघा. आणि आपली बाजी आणि रायबा शेटचा विषय कसा आहे, असं एकदम गेलो की अंगावर येतोय, त्याला वाटतं मी काहीतरी नाही, जसे आईला जवळ बांधले तसं पण झालं. काल माझ्या 5 ते 6 वेळा अंगावर आलाय असं रागानं बघत बघा ना. चला, आणि बाजीला उद्या, बाजी रायबाला उद्या भवानीच्या माळा नेणार आहे, मोकळा सोडणार आहे, कारण की या त्या रविवारी रायबा शेटला आपण येसन टोचणार आहे या रविवारी येणार आहे. म्हणून म्हटलं त्याच्या आधी एकदा माळाला मन मोकळं पळू दे, कारण की येसन टोचल्यानंतर एक 5-7 दिवस काय साहेबांनी म्हणजे हालचाल करायची नाही, ते येसनीला दावा वगैरे बांधायचं नाही, मोकळं येसन ठेवायची. 0 नंबरची येसन कमेंटमध्ये नक्की सांगा, येसन किती नंबरची आत्ता घालायची रायबाला. 0 नंबर 1 नंबर काय काय असते, आणि सुती घालायची, सुती आणि कुठली असते रे आता?
टंगसाची असते पण सुट्टीच घालायची शिकते.
सुतीच घालायची शक्यतो करून. बघा आता रायबा शेट कसं करते.
टंगसाची कशी कच्च जाते ना आत.
होय, आता रायबा शेट रविवारीच कळलं आपल्याला, कारण की आता पोरं तर माझं धाडस होईना झालं त्याला बाहेर काढायचं. उद्या आता मी मोठी पोरं घेणार आहे 2-3, आणि मग त्याला घेऊन जाणार माळाला, कारण तो ऐकणारच नाही. रायबा शेट चला वैरण घेऊन येतो आणि शिराळ्यातलं खाद्याचे डिटेल वगैरे माहिती तुम्हाला सगळी देतो. आता त्यांची मुलाखतच घेणार आहे. बाजी खाऊन पिऊन आपला मस्तपैकी बा साहेब झोपा आता, आणि बाजी झोपतो असं CCTV वगैरे ना ती मोडकं त्यात असतंय पायाच्या मध्ये त्या, आणि निवांत घरी चालू देतो.
ती उसने
तर हे रान आमचं इथनं चालू होतंय. हे college, D pharmacy, arts and commerce दोन्ही पण आहे तिथं. तर इथं गावात होतं परंतु नाही आता. ही एक लाईन गावताची आहे, ही एक रान आहे. इथं 3 एकर 3 3.5 एकराची पट्टी आहे ही खालीपर्यंत. तिकडं इथं ऊस आहे, इथं खाली 1.5 एकराची पट्टी आहे, यात पण ऊस आहे. गावात बघा आलो तात्या, गावात राव 2 वजने हवावी म्हटलं
नीचीला हत्यार घेऊन आलाय मग नीचीला कासळ काढलं असतं का?
म्हणून ते बघा आलो. एवढं गावात हा एक ठॉम गावलं की एक आहे, एक नेतो ठॉम, ती एक नेतो ठॉम, सगळी ठोंबच ठोंब आहेत.
तिथं आहे की ते खाली आहे.
काय लाका वैरण लाका.
ते ना ते हो की
ऊस चांगला आला.
आला.
ढोस आपण दिलेला ढोस लागवडीचा. हा ह्यो भुईमुग आपलाच आहे.
आपला
इथं ऊस आणि जरा एवढं पट्टी मोडकी राहते म्हणून आता असं भुईमुग वगैरे वैरण वगैरे करतो काहीतरी. भुईमुग आलाय, मस्त आलाय. ते पवार घे.
काय ते खाली?
हा शेंगा काय वर लागते ते. <laughs> तिकडे गावात आहे आपल्या बांधाला, ते असाच बांध आहे तिकडे. तात्या गावात नाही तिकडे
नाही नाही, वर काय नाही.
कायच नाही.
मग मी तुला दिसतंय का आणलेलं कुठं तोडलेलं बघितलंस?
चला बार काय गावात एवढंच असणार आहे मग तिकडे पण.
ते आहे होते की त्यांचं वैरण
ते एक दोन ते परत नेतो, ते नेतो आता दोन ठाम. हे तर काय ते आपलंच आहे का बार काय ते बी.
ते कोणाचं? होय, ते आहे की नाही की पण
बरं चला. इथं एक मोठा आंब्या झाड होतं आमचं, लय मोठं. अशी सगळी इथं सावली,
बुडका आहे की बुडका दाव की बुडका आहे की
लय म्हणजे लय मोठं. आज्याच्या काळापासून होतं आणि त्याला लागली वाळवीच, त्यामुळे तोडलं झाड. तर आत्तापुरती आजच्या दिवसापुरती वैरण काढले एवढी, ती गावात काढले आणि हे आपलं मार्काट उसातलं. आणि उद्याच्याला आता काय करणार, उद्याच्याला गडी लावतो. गडी लावून माळाची वैरण तेवढी एक डंपिंग काढून घेतो, म्हणजे आठवडाभर आपलं निवांत झालं. हे दररोज दररोज वाटते वैरण काढाय, तर गडी लावून घेतो उद्या माळाला एक डंपिंगच काढून वैरण. चला तर वैरण आणली आता इथं आणि उद्याच्याला आता जाऊन दुसरीकडे काढतो आठवड्याची. आणि आपले बाजी शेट उठलेत, उभा राहिलेत. म्हणजे बाजी शेटला आणि जे रायबाला खाद्य चालू आहे ते त्याविषयी माहिती घ्यायला आता जाणार आहे मी शिराळा. रायबा पण उठला आता, साहेब खातील आणि परत बसतील. चला बाजी, वाय टू शिराळा. घरी आले आलेच बघा पावसाचे आगमन झाले, जोरात पाऊस चालू झाला. ते वैरण काढताना तावत होतं ना
ते वगैरे
बघा पाऊस.
ऐ आणि बघा माझ्या मित्राचा पोरग. अय आमल्या,
काय
हा सुट्टी आहे काय? हा सगळ्यांनी सुट्टी आहे ना आज. निवांत बसला येऊन इकडे. सुलतानचे मालक, बारके मालक हा ना, गारात नाही. बरोबर टायमात घरला आलो म्हणून बरं झालं. लयच पाऊस वाढला भरपूर. हे बघा
वाळवण पडायला लागला वाळवण.
ते कसला पाऊस आहे म्हणायचा रे, वाळवाचा. आता ही गाडी घेऊन जायला लागते शिराळा बहुतेक. बारकी म्हणत होतं जायचं घेऊन रे. डॉक्टर डॉक्टर आले, डॉक्टर.
पाणी किती
नारळी झाडावर का
भरपूर केलं.
होय गेला का? होय, पावसात भिजायला लागला आता. पावसात निघालाय काय बाबा, ढिल्यातच नाही. <laughs> आणि आंबल्यान पाणी लावले आज काय लागणीला लागवड टाकली काल तिकडे माळाला रे, मला पाणी लावतो लाव म्हणते. चला वाय टू शिराळा. स्वीटी स्वीटे आलीच.
नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीची खूप आहे, म्हणजे इतक्या कमेंट आल्या की तुम्ही आपल्या ह्याच्याविषयी आपण जे खाद्य आम्हाला देता सुलतानला, बाज्याला, रायबाला, आणि ही खाद्य वापरल्या बाज्याचा इतका फरक पडला आहे, बाजावर भरपूर फरक पडला आहे. मग तो फरक बघूनच इतक्या कमेंट आल्या, दादा तुम्ही कुठला खुराक देता, कुठला खुराक देता. आज म्हटलं म्हणजे डिटेल त्यावर विषयी व्हिडिओ बनवूयाच आपण. आता तुम्ही जरा माहिती सांगा आणि आपली खाद्य कुरिअर वगैरे होऊ शकतं का?
नमस्कार, माझं नाव राजेंद्र भीमराव माने, राहणार शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथील मी रहिवासी असून आपली नागराज कॅटल फीड मॅन्युफॅक्चरिंग ही आपली कंपनी आहे. तिथं आपलं सर्व बैलगाडा शर्यतीचं लहान खोंडापासून ते मोठ्या शर्यतीच्या खोंडापर्यंत सर्व प्रकारचं आपल्या इथं खाद्य बनतं. सर्व खाद्य हे 100% ऑर्गॅनिक असून त्यामध्ये कडधान्याचा वापर करण्यात आलेला आहे. त्यात मोलेसेस, कॅल्शियम, सोडा, मीठ, तसेच मिनरल मिक्सचर असेल, सर्व प्रकारच्या डाळी असतात, सातू असतो, तसेच बऱ्यापैकी अनेक असे कंटेन आहेत जे ऑर्गॅनिक आहेत ते आपण वापरलेले आहेत. त्यामुळे बैलाच्या तोंडाला फेस येणे किंवा दम लागणे, तसेच बैलाचे शर्यतीच्या वेळी जे बैल कुचमतात ऐनवेळी रेसिंगमध्ये, तसं कुचमणे किंवा दम लागणे असा काही प्रकार होत नाही.
व हां हां
आपल्या खाद्यामुळे 100% बैल तयार होतात. 1-2 महिन्यापासून पुढे आपलं खाद्य सर्व खोंडांना चालतंय.
म्हणजे लहान खोंडापासून काय?
लहान खोंडांना जर शिजवून घातलं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला 1 महिन्याच्या आत येतो.
हां, म्हणजे आपल्या रायबाला घालतो तसं काय?
खोंड बऱ्यापैकी तयार होते. जसं आपल्या रायबाला खाद्य आपल्या चौथ्या महिन्यापासून चालू होतं.
हो.
आता रायबा बऱ्यापैकी फुल तयार झालेला आहे आणि बाजीला सुद्धा मागल्या महिन्यात खाद्य नेण्यात आलं होतं. तरी आता 1 महिना झाला असेल खाद्य नेऊन, 1 महिन्याच्या आतच असेल, 15 ते 20 दिवस.
होय. नाही, 15 एका महिन्याच्या आत रिझल्ट.
हां, 20 दिवसामध्येच आता बाजीचं बऱ्यापैकी वजन पण वाढलेलं आहे आणि आता करंट पण त्या म्हणजे चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्हिटी त्याच्या वाढलेली आहे आपलं.
मग आता लागलाय, वाढले, म्हणजे आता फ्रेश दिसतोय आता एकदम.
हां, मग कसं असते, बैलगाडा शर्यतीला ही बॅलन्स खाद्य वापरायला लागतं. अनबॅलन्स खाद्य झालं, उदाहरणार्थ आटा घातला तर गॅस तयार होतो पोटामध्ये, त्यामुळे बैल पाणी न पिणे, वैरण न खाणे, तसेच रेस ज्यावेळी शर्यतीला खोंड पळतं त्यावेळी धाप लागण्याचा प्रकार आट्यामुळे जास्त होतो.
हां,
आणि जे आपण डाळ घालतो ती रिजेक्ट डाळ असते.
जास्त.
एकतर पूर्ण उडीद घातलेलं चांगलं नसेल तर आपल्या खाद्यामध्ये उडीद कळणा वापरलेला असतोय, हरभऱ्याचा कळणा वापरलेला असतो, तसेच सातू, सोयाबीन, मका, गहू, बऱ्यापैकी अनेक कंटेनर्स आहेत जे आपण वापरलेले आहेत आणि ते बॅलन्स केलेले आहेत.
मका.
महत्त्वाचं जे खाद्य आपण घालतो ते बॅलन्स नसेल तर बैलाची छाती वाढणे किंवा स्थूलपणा वाढणे हे प्रकार घडतात.
हां,
त्यामुळे आपलं नागराज कॅटलचे जे खाद्य आहे ते 100% ऑर्गॅनिक आहे. तसेच 100% त्याचा एका महिन्याच्या आत रिझल्ट येतो. वजन पण वाढतं, करंटमध्ये पण खोंड येतं, खोंडाची ॲक्टिव्हिटी वाढते. खोंडाला पुढं 1 वर्षाच्या पुढील खोंडांना सांभाळण्यासाठी 2 माणसं लागतात, एका माणसाची खोंड आवरत नाही.
<laughs> होय.
जसं आता रायबाची जी परिस्थिती आहे पूर्ण म्हणजे पूर्ण करंटमध्ये खोंड येते.
आता तिघं लागतील आता त्याला बाहेर काढायला, आणि
हां, आणि आता बाजीची पण तब्येत आता फुल तयार झालेली आहे आणि बाजी सुद्धा इथून पुढे मोठ्या प्रमाणात आता शर्यतीमध्ये पळणारच आहे. होय, आणि स्पीड पण त्याचं वाढणार आहे.
स्पीड वाढणार.
आणि
बाजी आता जर तुम्ही बघायला काय रिअलमध्ये तुम्हाला ह्यो बाजी ओळखणारच नाही.
हां,
ह्यो बाजी पाहिलाय का? कारण की आज आज असा झाला एक गट्टी झाला आज, म्हणजे हां, म्हणजे पोटबीड सुटलेला नाही, म्हणजे पूर्ण अशी फिटनेसमध्ये झाला आहे.
फुल परिस्थिती आहे पूर्ण तयार ॲक्टिव्ह बॉडी. आणि कसं होतंय, खोंडाला आठवड्यातून किमान 2 वेळा तरी फेरा द्यावा लागतो कुठल्याही.
हो हो
फेरा न दिल्यास काय होतं, स्थूलपणा वाढत जातो. त्यासाठी खाद्य आपलं वजन वाढवते, ॲक्टिव्हिटी वाढवते, खोंड तयार करते, पण तुम्ही त्याला व्यायाम पण देणं तितकंच गरजेचं आहे.
होय.
जसं आता तुमचं रायबाचं आता रोजचं तुमचं चालू असते ट्रेनिंग, त्या पद्धतीनं ट्रेनिंग पण पाहिजे, रोजच्या रोज फेरा पाहिजे, पवनी दिली पाहिजे, आठवड्यातून एकदा दोनदा रोजच्या रोज चालवलं पाहिजे.
त्याला 2 दिवस
आणि आपलं खाद्य जेव्हा चालू असतं, 1 वर्षाच्या खोंडाला सकाळी 1 किलो संध्याकाळी 1 किलो हे प्रमाण. हां हां, सकाळी 1 किलो संध्याकाळी 1 किलो.
एक वर्षाच्या खोंडाला. हां
समजा 2-3 महिन्याचं लहान खोंड असेल तर सकाळ 200 ग्राम संध्याकाळ 200 ग्राम.
हां.
3 महिन्याचं असेल सकाळ 300 ग्राम संध्याकाळ 300 ग्राम.
मग असं शिजवूनच द्यायचं का?
हां, शिजवूनच घातल्याने बऱ्यापैकी रिझल्ट लहान खोंडांना लवकर येतो. एका महिन्याच्या तुम्हाला खोंड ते फुल तयार होते.
रायबाला आहे तसं.
हां, आता रायबाचं आता आपलं सुरुवातीपासून शिजवूनच घालताय, त्यामुळे आता रिझल्ट चांगल्या पद्धतीने आलाय आणि इथून पुढे सुद्धा ते पूर्ण फुल तयारीत होणार.
होय. आणि मोठ्या बैलासनी किती किलो द्यायचं?
1 वर्षाच्या पुढे असेल, समजा 1.5 वर्षाचा असेल तर सकाळ 1.5 किलो संध्याकाळ 1.5 किलो.
हां,
2 वर्षाचा असेल तर सकाळ 2 किलो संध्याकाळ 2 किलो. समजा 3 वर्षाचा असेल तर सकाळ 3 किलो संध्याकाळ 3 किलो.
2 2. हां, मग 6 किलो दिवसाला.
हां, आणि जर बैल बैठा असेल, समजा तुमच्या रेसेस बंद असतील किंवा तुमची ती शर्यत बंद असेल पावसाळ्यामध्ये, सकाळी 1 किलो संध्याकाळी 1 किलो फक्त घालायचं त्यावेळी.
हां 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 हां
त्यावेळी एवढं खाद्य घालण्याची गरज नाही. जेव्हा तुमचे फेरं चालू असतील किंवा शर्यतीला बैल तुमची खोंड पळत असतील तर त्यावेळी तुम्हाला खाद्य त्या पद्धतीने घालावं लागणार.
हां.
एका वर्षाच्या बैलाला 1 किलो, 2 वर्षाच्या बैलाला एका टायमाला 2 किलो, मग असं सकाळी 1 किलो संध्याकाळी 1 किलो, 2 टायमाचं असं खाद्य वापरावं लागतं.
बरं, खाद्य कुठं कुठं पोचवू शकता तुम्ही?
महाराष्ट्रात जिथं जिथं ट्रान्सपोर्ट सुविधा आहे त्या प्रत्येक गावात आपलं खाद्य पोहोचू शकते.
हां,
आता अहमदनगर, अकोला, पुणे, सातारा, गारगोटी, कागल तिकडे आता रायबाचं खाद्याचा व्हिडिओमुळे सगळे आता महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले.
इकडे गेले.
त्यामुळे आता आपल्या खाद्याला मोठ्या प्रमाणात मागणी पण आली आहे.
<laughs>
आणि पहिल्यांदाच असं कोणी तर बैलगाडा शर्यतीमध्ये रिझल्ट आलेला युट्यूबला दाखवल्यामुळे आज माणसांना खरी परिस्थिती काय आहे, कुठलं खाद्य चारलं पाहिजे हे रायबाच्या रूपानं म्हणजे आता कळायला लागलेलं आहे.
नाही हो. नाही, रिझल्ट आहे तो आहे. आता बाजावर रिझल्ट पडला का नाही? रिझल्ट बाजावर इतका पडलाय अजून. आता ही जी पोतं मी परवा दिवशी नेलं का नाही, ते एक पोतं संपले की मग काय भाजी परत पाकच लागणार कोणाला आयला म्हणा कसला झाला ह्यो भाजी.
फुल तयार होईल. आणि मार्केटला आता कसं झालंय, 2 नंबर कंपनी आहेत, त्यामुळे फसवणूक जास्त होते. बऱ्यापैकी सांगते की आमचं खाद्य घ्या, 2000, 2500, 3000 रुपये किमतीच्या बॅगा आहेत.
हां हां.
प्रत्यक्षात त्याचा रिसर्च त्यांनी आपली 2021 पासून कंपनी काम करते आहे.
ह्याच्यात काय
फक्त बैलगाडा शर्यतीचं खाद्य आपल्या जास्त प्रमाण 90% आमचं खाद्य बैलगाडा शर्यतीला जातं.
मग तेच की बैलगाडी क्षेत्राला.
त्यामुळे आपला अनुभव आहे 3 वर्ष, 2021 पासून आपण या क्षेत्रात आहे. आता नवीन कंपन्या मार्केटला येतात, त्या खाद्य घ्या म्हणतात, परंतु ते अनबॅलन्सिंग खाद्य असले बैल सुस्त होतो किंवा ऐनवेळी शर्यतीला नेले की बैल झोपणं किंवा सुंब होणं किंवा पळायला लागले की धाप लागणं किंवा जास्त फास्ट तयार होणं हे प्रकार जास्त करतात, कारण अनबॅलन्सिंग खाद्य असल्यामुळे.
हां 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 हां.
त्यामुळे शक्यतो होता होईल तेवढं आपलं आपल्या कंपनीचं जे खाद्य आहे ह्याची गॅरंटी येते तुम्हाला 100% कोंडी भरणारच. आणि त्याला खपरी पेंट आटा असलं काय घालायची गरज नाही, उडदाची डाळ किंवा काय नाही,
आणि हां हां, ते महत्त्वाचं राहील. खाद्यात काय मिक्स करायचं काय?
काही घालायची गरज नाही. त्यात कॅल्शियम, सोडा, मीठ, मिनरल मिक्सचर, मॉलेसिस घातलेलं असते, त्यामुळे गुळ सुद्धा घालायची काही गरज नाही.
काही नाही. म्हणजे खपरी म्हणते ते परत वगैरे दुसरं खाद्य.
हां, नाही, प्रोटीन आपल्या खाद्याला ऑलरेडी 26% प्रोटीन आहे.
मग बाकी कुठलं खाद्य द्यायचं नाही?
होय, काही तुम्ही घालायची गरज नाही. तुम्ही फक्त एक तर शिजवून घाला, शक्य नसेल शिजवाय, ज्यांची अडचण आहे, घरापासून गोटा लांब असेल तर सकाळचं संध्याकाळ, संध्याकाळ सकाळी 1 किलोला 1.5 लिटर पाणी वापरावं लागते.
हां, नाही. 1 किलोला 1.5 लिटर पाणी.
1.5 लिटर पाणी.
म्हणजे हां
चांगल्या पद्धतीने भिजते. मॅक्झिमम 2 लिटरपर्यंत वापरू शकता, पण 1.5 लिटरच्या आत जर आलं तर तेच खाद्य शेणात जातं.
हां हां हां
जर तुम्ही खाद्य व्यवस्थित नाही भिजवलं तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही.
हां.
त्यासाठी प्रॉपर भिजलं पाहिजे.
आपल्या खाद्याचं नाव काय आहे?
नागराज प्रीमियम क्वालिटीचं येते. नागराज आपला ब्रँड आहे.
नागराज, शिराळचा असल्यामुळं <laughs> नागराज.
हां, नागांच्याच भूमीतलं आहे आपलं.
पाडळी रोड, शिंदे पेट्रोल पंपासमोर, शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आणि मोबाईल नंबर पण आहे, तर तुमचा नंबर सांगा.
8830070175.
तुम्हाला अजून जर माहिती हवी असेल तर ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हो, डायरेक्ट मला फोन करा. तुम्हाला काय माहिती असेल किंवा कुणाच्या मनात काय शंका असेल खाद्याबद्दल तर आपण त्याचं निरसन करू, काय अडचण नाही.
हो.
आणि बिनधास्त वापरा तुम्ही, 100% रिझल्ट आहे. आणि बैलाला दम लागत नाही. महत्वाचा मुद्दा म्हणजे बैलगाडा शर्यतीचा आपल्या खाद्याला मार्केटला पहिलेच आपलं असं खाद्य आहे की दम लागत नाही.
हां. हो,
दुसरी गोष्ट स्टॅमिना वाढतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे बॉडी ॲक्टिव्ह बनते. आणि कितीही खराब असू दे, पाक जळांना पाक खराब झालेला बैल असू दे, तो तयार होणारच.
बॉडी ॲक्टिव्ह होते. होणार. ते दाखवताय तुम्ही मोबाईलमध्ये फोटो वगैरे बघ.
होय, प्रॉपर. आणि आपल्याकडे रिझल्ट म्हणजे अकोला असेल, अहमदनगर असेल, त्यानंतर सातारा असेल, पुणे असेल, आळंदी असेल, इकडे हातकणंगले असेल, संगमेश्वर आहे, त्यानंतर रत्नागिरीला आपलं खाद्य जाते, महाबळेश्वरला जाते. रायबाचा व्हिडिओमुळे आता बऱ्यापैकी लोकांना माहिती झाले आणि सगळ्यांना जेवढ्या जणांनी खाद्य मागवले त्या सगळ्यांना रिझल्ट आलेला आहे.
हो. हां.
आता पुन्हा त्यांची मागणी चालू झाली.
नाही रिझल्ट नाही, रिझल्ट आहेच ह्याचा खाद्याचा. कितीला बसते पोतं आपल्याला?
बॅग ती 2000 रुपयाची आहे, 50 किलो वजनमध्ये येते. जी बाहेरून जी मागणार आहेत, लांबल्या गावातून जे मागतात त्यांच्यासाठी आपण 1800 रुपयाला देते.
हां, 1800.
आणि अधिक जे काही ट्रान्सपोर्टचे चार्जेस बसतील ते तुम्हाला द्यावे लागतात ग्राहकांनी.
हां, म्हणजे बाहेर जे तुम्ही ट्रान्सफर करणार आहे ते 1800 रुपये आणि इथं जागेवर
जाग्यावर इथं लोकलच्या यांना 2000 रुपये.
2000 रुपये.
हां, तरी पण आता आपण सगळ्यांना सरसकट 1800 रुपये दर केलेला आहे.
चालतं चालतंय. म्हणजे हे असं खाद्य आहे ना?
मॅश फीडमध्ये खाद्य येते.
दुसरं आणि खाद्य कुठलं देताय तुम्ही?
जर जास्त बैल तयार असेल, जास्त तुम्हाला जर वजन वाढवायचं नसेल तर मग कमी रेटमध्ये 1600 वाला सुपर म्हणून एक खाद्य येतं.
हां,
ते फक्त स्टॅमिना वाढवून फक्त पळायसाठी आहे, जी फुल बैल तयार आहे त्यांच्यासाठी.
त्यात आणि प्रकार आहेत काय त्यांच्यासाठी काय?
हां, आणि आपलं खाद्य बैलगाडा शर्यतीबरोबर दुधाच्या जनावरांना पण चालतं.
हां, हे महत्त्वाचं सांगायचं राहिलं म्हणजे.
HF गाईमध्ये 2 लिटर ॲव्हरेज वाढते, फॅट पण 2 ते 3 पॉईंट वाढते.
हां, म्हणजे गायासनी पण चालतंय.
हां, गायांना पण चालते. बारक्याच्या कालवडी असतात किंवा रेड्या तयार करायच्या असतात, ते ऑर्गॅनिक असल्यामुळे त्यांची इंटरनल आणि एक्सटर्नल दोन्ही पण वाढ चांगल्या पद्धतीने होते.
हां हां
त्याच्यामुळं जी जनावर तुमचं 2 वर्षात रेडी तयार होणार आहे ती 1.5 वर्षातच तयार होते.
हां, चाल.
आणि बैल असू दे, गाय असू दे किंवा कोणतंही जनावर असू दे, त्याच्या शरीरावरची अशी लव पूर्णपणे असं वेलवेटगत चमकते.
हां, तेच बाजीचं तसं झालंय आता.
होय, लव यायला चालू होते.
म्हणजे कसं दिसायला लागलं माहिती आहे अमोल तो आता, म्हणजे ते केस गेलो कशी दिसते जनावर आपोआप केस गेलो तसा तो दिसायला लागला. म्हणजे क्लीन दिसायला लागला एकदम, शाईन आले त्याच्या.
आणि आता त्याला दुसरी शाईन येते, वेलवेट घेतात नवीन केस आहे.
हा, वेलवेट शाईन यायला लागले त्याच्या, आपोआप यायला लागल्या. बरं चालतंय मग. आणि तुम्हाला माहिती घ्यायची असली तर नंबर दिला आहे आता, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते आणि पूर्ण तुम्हाला व्यवस्थित माहिती देतील.
मला फोन केला तर मी संपूर्ण डिटेल माहिती देतो आणि काय अडचण असली तर कधीही फोन करा. सकाळी 9 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कधीही फोन करा, काही प्रॉब्लेम नाही.
चालतं चाल.
आणि बायचान्स जर समजा कुणाला जर वाटलं की बाबा खाद्य काय प्रॉब्लेम आहे किंवा खराब लागलं तर आपण रिप्लेस करून पण देतो.
हां, रिप्लेस पण करता काय?
पण शक्यतो 99% खराब होत नाही. खाद्य हे फ्रेशमध्येच आम्ही एक्सपोर्टला देतो.
हो, आता आम्ही आलो तरी खाद्य चालेल तयार करायचं.
रोजचं डेली फ्रेशिंग असते, रोजचं चालू होते, रोजचा माल आपला विक्री.
तेच की.
तयारच करते, त्यामुळे काय विषय नाही.
स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आणि 100% गॅरंटी आपल्या खाद्याला, रिझल्टच येणार.
चालते चालते. मग तुम्हाला जर फोन केला तर तुम्ही डिटेल देऊ शकता व्यवस्थित?
संपूर्ण माहिती देऊ, काय अडचण नाही. आणि आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं कुठल्याही प्रकारची ह्यात भेसळचा विषयच नाही.
चाल. हो, मागल्या मागल्या व्हिडिओ दाखवली तुम्ही सगळे धान्य आम्हाला व्यवस्थित.
क्वालिटी ही आपल्या जी खाद्य जे आहे, होय, सगळ्या प्रकारचं जे आपण धान्य वापरतो ते हाय क्वालिटीचं असते. त्यामध्ये किडलेलं, सडलेलं किंवा खराब असलं काही वापरत नाही. म्हणजे फॉर्म्युला आत्तापर्यंत आपण बाहेर कुणाला दिलेलं नाही किंवा कुठेही आपली डीलरशिप दिलेली नाही.
होय,
त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट तुम्ही मागवू शकता.
चालतं चालतं
फक्त ट्रान्सपोर्टेशनचे चार्जेस आहेत ते ग्राहकांना द्यावे लागतात, एवढाच विषय.
चाल.
दुधाच्या जनावरांमध्ये जर वापरलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं दूध पण मिळते, फॅट पण वाढते आणि जनावर वेळेवर गाभ जाते.
हां
जर समजा एखादा जनावर गाभ जात नसेल तरी सुद्धा आपलं खाद्य वापरल्यानंतर ते गाभ जातं.
हां,
माझा वेळ 100% येते आणि 100% गाभ जाते.
होय, चांगला रिझल्ट आहे.
मार्केटला आपला रिझल्ट आहे म्हणजे 100% आपण त्यामुळं खाद्य हे ऑर्गॅनिक बनवलं, कशालाही घाला रिझल्ट आहे.
छान माहिती दिली, आभारी आहे. आपले आता सबस्क्रायबर तुम्हाला जर बघा रिझल्ट हवा असेल तर एक पोतं वापरू, एका पोत्यात तुम्हाला कळतोय रिझल्ट, कारण की 15 दिवसातच रिझल्ट कळतो एका महिन्याच्यात.